नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेतील ज्येष्ठ तंतुवाद्य निर्माते युसुफ घुडूलाल मुल्ला सतार मेकर यांना महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट तंतुवाद्य निर्माते पुरस्कार जाहीर. तीन लाख रुपये मानपत्र व शाल असे पुरस्काराचे स्वरूप असून ही घोषणा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी केली आहे. युसुफ मुल्ला सतार मेकर यांनी तब्बल साठ वर्षाहून अधिक काळ भारतीय पारंपरिक, अभिजात तसेच दुर्मिळ तंतुवाद्याच्या निर्मितीत आपले आयुष्य वाहिले आहे. सतार, सुरबहार, तंबुरा, दिलरुबा, इसराज, सरंगी आणि इतर तंतुवाद्यांच्या निर्मितीत त्यांचे कौशल्य अत्यंत श्रेष्ठ आणि मान्यताप्राप्त आहे. आज तंतुवाद्य निर्मितीमध्ये परंपरागत कौशल्याचे जतन करणारे कारागीर अत्यंत मोजके उरले असून त्यात श्री युसुफ मुल्ला यांचे स्थान विशेष महत्त्वाचे आहे. त्यांनी भारतातील नामवंत कलाकार, संगीत विद्यापीठे तसेच जगभरातील संगीत संस्था, संग्रहालये आणि संगीतप्रेमींना तंतुवाद्य पुरवली आहेत. जी एस म्युझिकल या तंतुवाद्य निर्मिती केंद्राच्या माध्यमातून देश विदेशातील ग्राहकांचा विश्वास जिंकला आहे. त्यांच्या हातून तयार झालेल्या वाद्यांनी अमेरिका, युरोप, मध्य पूर्व आणि आशियातील अनेक देशात भारतीय तंतुवाद्य परंपरेचा अनुनाद घुमवला आहे. भारतीय तंतुवाद्य परंपरेतील त्यांच्या अद्वितीय योगदानाची दखल घेत राज्य शासनाने हा पुरस्कार जाहीर केला आहे. या पुरस्काराच्या निमित्ताने मिरजेच्या तंतुवाद्य क्षेत्रात मानाचा तुरा खोवला गेला आहे. Hirkani News संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.